राज्यात विक्रमी दिव्यांगांचा पाच टक्के निधी वाटप केल्याबद्दल सत्कार प्रहार दिव्यांग क्रांती प्रहार जनशक्ती पक्ष व अखिल भारतीय मानवाधिकार संघटना दिल्ली यांच्या वतीने तळंदगे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री संदीप गीता अर्जुनराव पोळ यांचा भव्य सत्कार करण्यात आला हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावचे सरपंच श्री संदीप गीता अर्जुनराव पोळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श घडावा असा उपक्रम आपल्या तळंदगी ग्रामपंचायतीमध्ये राबवला त्यांनी या उपक्रमाधी दिव्यांग बांधवांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विक्रमी असा निधी दिला त्यांनी प्रत्येक दिव्यांग बांधवास एकोणीस हजार रुपयापेक्षा जास्त निधी दिला त्यांच्या या कर्तृत्वाचे दिव्यांग बांधवांच्याकडून तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटना प्रहार जनशक्ती पक्ष व अखिल भारतीय मानवाधिकार संघटना दिल्ली यांच्याकडून सत्कार करण्यात आला या सत्कार कार्यक्रमाच्या वेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे उत्तर कोल्हापूर उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांनी त्यांच्या कार्याची कौतुक करत त्यांनी दिव्यांगांसाठी जो निधी उपलब्ध करून दिला असाच निधी प्रत्येक ग्रामपंचायतीने दिल्यास दिव्यांग बांधव हे आपल्या कर्तृत्वावर उभे राहू शकतात त्यांनी केलेली सुरुवात ही इतर सर्वच ग्रामपंचायती यांना एक आदर्श असल्याचे म्हटले आहे यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष शहाबुद्दीन घुडूभाई घुडू प्रहार दिव्यांग क्रांती संघटना उत्तर कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील अखिल भारतीय मानवाधिकार संघटना दिल्ली व स्वराज्य ग्राहक न्याय न्यायनिवडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर मानवाधिकार संघटना ऑफिसर सचिव दादासो सुतार कोडोली शहर अध्यक्ष सागर वडगावे रेंदाळ शहर अध्यक्ष जमीर माणकापुरे पट्टणकोडोली शहर उपाध्यक्ष सुनील कांबळे अशोक पाटील सुधीर मासुर्ले महावीर भोसले संजय चव्हाण बजरंग भोसले प्रहार न्यूज संपादक श्री विकास गायकवाड इचलकरंजी शहराध्यक्ष अनिल विजयनगरे कामगार संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दगडू कांबळे उपाध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला संदीप सरपंच ग्रामपंचायत आपण जे दिव्यांगांना विक्रमी जे आपण निधी वाटप केलेलं आहे त्याच्या अनुषंगानं प्रहार संघटनेने त्याची दखल घेऊन माझ्या सत्कारासाठी तुम्ही प्र प्रहार संघटनेचे तारदाळपासून ते पट्टणकुर्ली इचलकरंजी आणि इतर गावांमध्ये जे प्रहार संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते इथं आले आणि माझा जो सत्कार केला त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा फार ऋणी आहे आणि यानिमित्तानं तुम्हाला सर्वांची ओळख झाली आणि तुम्ही आला ते फार माझ्या भाग्याची गोष्ट मी समजतो बोला साधारण पाच टक्क्याच्या वरती आपण जाऊन निधी आपण खर्च केला आहे एकूण उत्पन्नाच्या पाच टक्क्याच्या जा वरती जाऊन आपण निधी आपण दिला आहे प्रत्येक दिव्यांगाला साधारण एकोणीस हजार सहाशे छप्पन्न रुपये आपण देऊ केले तर ही माझ्या माहिती तो राज्यातली सर्वाधिक मोठी रक्कम आहे एखाद्या ग्रामपंचायतीमार्फत दिव्यांगांना देण्यात आलेली तर त्या अनुषंगाने तुम्ही आपण सगळेजण इथं आलात मला भेटलात आणि माझं थोडं कौतुक पण केलं तर मला फार आनंद वाटला तर येणाऱ्या काळात आपण दिव्यांगांसाठी कुठेही काम करत असाल तिथं कोणतीही मदत लागली तर मी डेफिनेटली तिथं तुम्हाला मदत करण्यासाठी अग्रेसिव्ह राहून तुम्हाला मदत करेन आणि येणाऱ्या काळात तुमच्या काही सूचना असतील किंवा सल्ले असतील जे इतर माध्यमातून ग्रामपंचायत तळण गेला इथं आम्ही जे त्याचं अवलंबित्व करावं किंवा अंमलबजावणी करता येईल असे सल्ले सूचनासुद्धा देऊ शकता तुम्ही ते डेफिनेटली आम्ही तळण ग्रामपंचायत मार्फत ग्राम लागू करण्याचा प्रयत्न करू आपण आल्याबद्दल मी सगळ्यांचा फार आभारी आणि ऋणीसुद्धा आहे की तुमच्याबद्दल माझी महत्वाचं आहे आज तरंगे गाव गाव या ठिकाणी संदीप फोळ या सरपंच साहेब यांनी प्रत्येक दिव्यांगाला एकोणीस हजारपेक्षा वर पाच टक्के या निधी दिलेला आहे आणि हे महाराष्ट्राचे पहिल्यांदाच या गावात निधी मिळाला आहे असं आम्हाला वाटतंय कडवरती कर तर त्या ठिकाणी खरोखरच त्यांचं महानगर पहिल्यांदा त्याचे यांनी दिल्यासारखं वाटल्यामुळे आम्ही त्यांचा सरकार केलं प्रार संघटना व ऑल इंडिया होमराईट मानव संघटना तिथं आम्ही हजर आहे आणि ह्या दोघांच्या वतीनं आम्ही आता सत्कार करत आहे आणि प्रत्येक गावात प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जे महा हे ग्रामपत्र असेल अशाच पद्धतीने आम्ही हिशोब घेऊन देवाची धाडस करणार माल संघटना व आपण आप मानवारी असं आज आम्हाला दिव्यांगांच्या पूर्ण जे महाराष्ट्राली जे दिव्यांग आहेत त्यांना एवढा आनंद होतं की आज पहिल्यांदाच असं घडलं की एक अभ्यासू आणि प्रत्येक याच्यात पी एच डी केलेले हे सरपंच झालेत व्य लोकनियुक्त सरपंच संदीप साहेब त्यांनी सुरुवातीला जो दिव्यांगांचा निधी वाटप कसं करायचं यावर अभ्यास करून जो मसूल गोळा होतोय आपल्या गावातला जो मसूल गोळा होतो तो मसूल शंभर टक्के वसूल करून त्याच्या पाच टक्केच्या पुढं दिव पहिला दिव्यांगाला देऊन दिव्यांगांच्या रोजगाराला एक चालना मिळाली ते काहीतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलं की तिने शंभर टक्के खर्च केल्यात तर मला एक यातून एक असं सांगणं आहे प्रत्येक आता ग्रामपंचायतीच्या निवडणूक आल्या सरपंच परत जिल्हा परिषदेच्या निवडणूक आल्या महानगरपालिके आल्या तर प्रत्येक नागरिकांनी अभ्यासू शिकलेले आणि अभ्यासू ह्याच्यावर जे हे करतात त्यांना जर निवडून दिला तर प्रत्येकाचा खरोखर जसं दिव्यांग बांधवांचा विकास झाला हे ज्यातून निधीतून जर प्रत्येकाचं आता आपल्यामध्ये ग्रामीणमध्ये मागासवर्गीय भरपूर आहेत मागा अजून ते मागासले आहेत फक्त तिने काय करतात काय इलेक्शन जर आलं तर त्याच्यावर फक्त जनतेचा उपयोग करून घेता असं न घेता तर पोरसाहेबांनी जे आता आदर्श निर्माण केलाय आहे दिव्यांगांच्या बाबतीत शंभर टक्के खर्च करून तर तो खरोखर महाराष्ट्रातल्या जे इतर उमेदवार राहणार आहेत त्यांना एक अभ्यास करण्यासाठी अनुभवासाठी हे आहे आणि एवढंच मी हे करतो आणि त्यांचा आम्ही प्रहार संघटनेकडून सर्व एक छोटासा आम्ही सत्कार त्यांचा केलेला आहे नमस्कार मी संदीप सरपंच आपण दिव्यांग निधी वाटप केला आहे तर तो दिव्यांग निधी प्रति दिव्यांग आपण एकोणीस हजार सहाशे छप्पन्न रुपये इतकी रक्कम आहे शासनाच्या परिपत्रकाच्या अनुषंगाने दिव्यांगांना ग्रामपंचायतीच्या एकूण उत्पन्नाच्या पाच टक्के निधी हा देणं अपेक्षित आहे तर आपण पाच टक्क्याच्या वरती जाऊन साधारण प्रत्येक दिव्यांगाला एकोणीस हजार सहाशे छप्पन्न रक्कम ही विक्रमी रक्कम आहे मला सांगायला फार आनंद वाटतो तर राज्यातल्या बऱ्याचशा भागातून मला याबाबत फोन आले आणि प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा याबाबत मला फोनवरनं फार अभिनंदन आणि कौतुकसुद्धा केलं तर एकूणच हे उत्पन्न वाढीमुळे हे शक्य झालं ग्रामपंचायत तळंग्याची मी सरपंच म्हणून ज्यावेळेला पद स्वीकारलं तर नंतर आपण ग्रामपंचायतीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढवलं त्यामुळे दिव्यांगांच्या एकूण पाच टक्के रकमेत वाढ झाली आणि यापूर्वी दे जी रक्कम देण्यात येत होती त्या रकमेच्या जवळजवळ अडीच पट रक्कम आपण आता यंदा देऊ केली आणि एकोणीस हजार सहाशे छप्पन ही रक्कम दिव्यांगांची जी संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या माहितीच तो संपूर्ण ग्रामपंचायतींमध्ये सर्वाधिक आहे आणि ही सर्वच आम्ही दिलेली रक्कम आणि दिव्यांगांसाठी केलेली देण्यात आलेली ही जो हा जो निधी आहे तो इतर ग्रामपंचायतींना राज्यातल्या एक मार्गदर्शक ठरावा अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात दिव्यांग बांधवांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी आम्ही मी स्वतः सरपंच या नात्याने कटिबद्ध आहे आणि दिव्यांग बांधवांशी संबंधित काम करणाऱ्या सर्व मार्गदर्शकांचं मार्गदर्शन घेऊन दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठीची नक्कीच मी मदत घेईन आणि त्यासाठी आपण कायमच कटिबद्ध राहू